अमेरिकेच्या परराष्ट्र खात्याचं एक शिष्टमंडळ नुकतंच दलाई लामांना भेटलंय आणि dalailama आता अमेरिकेच्या दौऱ्यावर जाणार आहेत. अचानकच ही घडामोड घडली आहे आणि बायडन प्रशासनानं tibet हा विषय अचानक सुरू केल्यामुळे अनेकांना त्याचा धक्का बसला आहे की आत्ता अचानक असं काय घडलं की अमेरिकेच्या परराष्ट्र खात्याचे लोक सगळे दलाई लामांना भेटायला आले, म्हणजे तिबेटमध्ये काही घडतंय का असा प्रश्न मुळात उपस्थित राहतोय. पण दबावतंत्र एवढाच सध्या याचा अर्थ आहे. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. अमेरिकी हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजे संसदेचं कनिष्ठ सभागृह जे आहे त्याच्या माजी सभापती nancypelosi, त्याच सभागृहाचे एक वरिष्ठ नेते मॅककाउल आणि अमेरिकेच्या परराष्ट्र खात्याचं एक शिष्टमंडळ आत्ताच भारतात आलेलं होतं. हे शिष्टमंडळ हिमाचलातल्या मॅक्लोडगंजमध्ये तिबेटचे सर्वोच्च धर्मगुरू dalailama यांना भेटलं. म्हणजे dalailama यांच्या नेतृत्वाखाली एक एक्झाईल गव्हर्नमेंट म्हणजे तिबेटचं शासन हे तिथून चालतं असं मानलं जातं. वस्तुस्थिती तशी नाही आहे, पण दलाई लामांच्या नेतृत्वाखाली एक यंत्रणा तिथे काम करते आणि तिबेटमधल्या एकूण घटना घडामोडींवरती ते लक्ष ठेवून असतं. दलाई लामांना जगातल्या कोणीही भेटलं तरी चीनला तो एक त्रासदायकच सगळा प्रकार राहतो, पोटशूळ उठतो असं आपण थोडक्यात म्हणूया. आणि त्यात नॅन्सी पेलोसींनी आत्ता दलाई लामांची भारतात भेट घेणं हे म्हणजे सध्या एकूण पॅसिफिक विशेषतः किंवा दक्षिण चीनच्या समुद्रात जो काही संघर्ष सध्या सुरू आहे त्या पार्श्वभूमीवरती आपण ज्याला जलेपे नमक तसा सगळा हा प्रकार आहे. आधी या पेलोसीबाई कोण आपण नीट लक्षात घेऊया. या डेमोक्रॅटिक पक्षाच्या नेत्या आहेत. कॅलिफोर्निया आणि सॅन फ्रान्सिस्को हे खरं तर त्यांचं कार्यक्षेत्र आहे. 84 वर्षाच्या पण अत्यंत खमक्या अशा या नेत्या आहेत. ओबामांच्या धोरणांना सुद्धा म्हणजे डेमोक्रॅटिक पक्षाच्या असून आपल्याच पक्षाच्या अध्यक्षाच्या धोरणांना विरोध करून ओबामांना माघार घ्यायला लावणाऱ्या याच बाई आहेत.
ट्रम्प यांच्या धोरणांनाही त्यांनी असाच कडाडून विरोध केलेला होता आणि दोन विधेयकं त्यांना ट्रम्प यांना मागं घ्यावी लागलेली होती. आत्तासुद्धा मध्यंतरी त्या तैवानच्या भेटीला गेल्या, त्यावेळेला चीननं आगपाखड केली आणि त्यांचं विमान पाडायची धमकी दिली, पण त्या कुठल्याही धमकीला बधल्या नाहीत. त्या तैवानमध्ये गेल्या, तिथल्या सरकार किंवा अन्य घटकांशी चर्चा वगैरे करून त्यांचा 3-4 दिवसांचा दौरा सुफळ संपूर्ण होऊन त्या पुन्हा मायदेशी परतल्या. डेमोक्रॅटिक पक्ष असो किंवा हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह असो, म्हणजे त्या अमेरिकी संसदीय राजकारणातल्या अत्यंत बुजुर्ग आणि अत्यंत खमक्या अभ्यासू नेत्या म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली म्हणजे बिडेन यांचं सरकार सुद्धा डेमोक्रॅटिक पक्षाचं सरकार आहे, अशा त्यांच्या नेतृत्वाखालचं अमेरिकी परराष्ट्र मंत्रालयाचं एक शिष्टमंडळ तेही भारतात दलाई लामांना भेटतं, याचं पोटशूळ अर्थात चीनला उठणारच आहे. चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाकडून किंवा चीनी नेत्यांकडून याविषयी अद्याप तरी कुठलीच भूमिका मांडली गेलेली नाही, पण त्याच्यावरती चीन आगपाखड करणार हे सत्यच आहे. मग आत्ता अचानक अमेरिकेला तिबेटची आठवण का आली हा प्रश्न मुळात येईलच ना. पण त्याचं उत्तर अगदी सरळ आहे. त्याचं उत्तर तैवान आणि तिथे सुरू असलेला संघर्ष हे आहे. चीनच्या 20 पाणबुड्यांनी म्हणजे युद्धनौका आणि पाणबुड्यांनी तैवानला सध्या घेरा घातलेला आहे आणि तैवानची नाकेबंदी करायचा प्रयत्न चीन करता आहे आणि त्याला फिलिपिन्स असो, व्हिएतनाम असो, america असो, जपान असो या देशांनी कडाडून विरोध केलेला आहे. म्हणजे तैवानच्या सागरी सीमेपासून फिलिपिन्सच्या उत्तर भागाचं अंतर हे फक्त 300 सागरी मैल आहे, इतकं जवळ ते आहे. तर त्या प्रदेशामध्ये फिलिपिन्सनी आत्ता ब्राह्मोस जी आपली जी यंत्रणा आहे, क्षेपणास्त्र आहे, ती तैनात केलेली आहे. इतका हा संघर्ष चिघळलेला आहे आणि यात चीनही माघार घ्यायला तयार नाही आणि america, फिलिपिन्स किंवा जपानही माघार घ्यायला तयार नाही. याच्यावरती आम्ही एक व्लॉग नक्की आणणार आहोत, म्हणजे तिथं आता नेमकं काय सुरू आहे हे. पण तो संघर्ष पेटलेला आहे, कुणीच माघार घ्यायला तयार नाही. मग अशामध्ये चीनवरती दबाव आणायचा असेल तर tibet ही चीनची दुखरी नस आहे, ती दाबायला आवश्यक आहे, हे सरळ सरळ धोरण अमेरिकी प्रशासनानं घेतलेलं आहे. शिनजियांग हाही चीनच्या काय म्हणजे दुखण्यापैकी एक दुखणं आहे, पण तिथं गव्हर्नमेंट इन एक्झाईल अशी कुठलीच यंत्रणा रचना काही नाही आहे. तिबेटमध्ये जे बौद्ध आहेत म्हणजे ते तिबेटी बौद्ध किंवा त्यांचा बुद्धिझम हा थोडा वेगळा आहे. म्हणजे चीनमध्ये सुद्धा बुद्धिझम आहे, पण तिथं हीनयान किंवा त्याचे एक वेगळी शाखा तिथे आहे आणि ती मानली जाते. तिबेटमध्ये तिबेटियन बौद्धिझम जो आहे तो थोडा वेगळा आहे. त्यांची संस्कृती सुद्धा वेगळी आहे, त्यामुळे त्यांच्या मान्यता सुद्धा वेगळ्या आहेत. आणि dalailama हा त्यांचा सर्वोच्च नेता आहे, म्हणजे स्पिरिच्युअल लीडर असं मानलं जातं, परंतु नुसता स्पिरिच्युअल लीडर असं नाही, तर तिबेटी लोकांच्या जीवनमानावरती सर्व म्हणजे overall every aspect of life प्रभाव पाडणारा घटक हा दलाई लामाचा आहे. अशा दलाई लामांना, आणि आपल्याला माहिती आहे म्हणजे 1951मध्ये ज्या वेळेला माओच्या नेतृत्वाखाली चिनी सैन्यांनी तिबेटवरती हल्ला केला आणि ते जसे लासा, तिबेटची राजधानी लासा इथं आले, त्यावेळेला तत्कालीन dalailama जे आहेत त्यांना तिथून अक्षरशः पळ काढावा लागला, कारण त्यांच्या संरक्षणाची तशी काही व्यवस्थाच नव्हती. खरं तर पीस लव्हिंग असाच हा तिबेटी समुदाय आहे. जगभर तो आता विखुरलेला आहे, परंतु त्या तिबेटी समाजाने कुठं जगात उत्पात घडवला अशी आपल्याला एकही घटना कधीही गेल्या 70 वर्षामध्ये दिसणार नाही. शांततापूर्ण पद्धतीनं ते निदर्शनं करतात, ही गोष्ट सत्य आहे, पण म्हणून ते दंगा वगैरे तुम्हाला केलेला कधीही दिसणार नाही. असं it's like a peace loving society म्हणून तिबेटी लोकांकडे बघितलं जातं. त्या 1951मध्ये दलाई लामांना तिथून ल्हासातून पळून जावं लागलं आणि मग ते हिमाचलात आले आणि धरमशालामध्ये ते राहायला लागले आणि तिथून त्यांनी सरकार सुरू केलं. That is called as exile, government in exile. तिबेटमध्ये राहणाऱ्या लोकांच्या मनावरती सुद्धा आजही दलाई लामांचं गारूड कमी झालेलं नाही. म्हणजे आता 70 वर्ष होऊन गेली, dalailama तिबेटमध्ये नाहीत, तरीही तिबेटी लोकांच्या मनावरती असलेलं दलाई लामांचं गारूड आजही संपलेलं नाही. आता यात झालंय काय की आत्ता जे विद्यमान dalailama जे आहेत तर त्यांचं वय आता जवळपास 90च्या आसपास आहे. भगवंताच्या कृपेने त्यांची प्रकृती उत्तम आहे आणि उत्तमच राहो, पण त्यांचं वय आता जवळपास 90च्या दरम्यान आलेलं आहे. मग dalailama नेमायची, निवडायची आणि नेमायची एक पारंपरिक पद्धत आहे, ती आजही पाळलीच जाणार पुढच्याही काळात. पण आता झालंय काय, इथे जे dalailama आता भारतात हिमाचलात मॅक्लोडगंजमध्ये जे राहतात, म्हणजे धर्मशालामध्ये त्यांचं सरकारचं कार्यालय आहे, पण हे राहतात ते मॅक्लोडगंजमध्ये, तर ते जे dalailama आता यांनी एक दलाई म्हणजे पुढचा dalailama कोण असेल तो पंचेन लामा हा या दलाई लामानी सुद्धा नेमलेला आहे. पण ही नियुक्ती चिनी कम्युनिस्ट पक्षाला आणि सरकारला मान्य नाही.
मग चिन्यांनी आणखी एक पंचेन लामा नेमलेला आहे आणि तो त्याला ते तिबेटी सगळं शिक्षण म्हणजे धर्म आणि हे सगळ्या रीतिरिवाज वगैरे वगैरे त्याचं शिक्षण दिलं जातं आहे असा दावा चीन करते. पण त्या पंचेन लामाला तिबेटी समाजाने स्वीकारलंय असंही काही आपल्याला कधी दिसलेलं नाहीये. त्यामुळे पंचेन लामा म्हणजे आता पुढचा dalailama कोण हा सुद्धा तिथल्या संघर्षाचा एक कंटेन्शियस इश्यू म्हणून राहिलेला आहे. हे तिबेटच्या प्रश्नाची गुंतागुंत किती स्तरावरती आहे ते सांगण्यासाठीच मी हा उल्लेख आत्ता केलेला आहे. असो, तर या दलाई लामांना अचानक म्हणजे आता dalailama खरं तर जगभर फिरत असतात, ते वेगवेगळ्या देशात जाऊन तिथल्या सरकारांशी बोलणं आणि चीनवरती दबाव आणून तिबेटी लोकांचं जीवनमान सुसह्य करणं. मग या दलाई लामांचं एक वैशिष्ट्य असं आहे की tibet हा वेगळा देश आहे अशी भूमिका गेल्या काही वर्षात त्यांनी घेतलेली नाही. स्वातंत्र्याची मागणी हे dalailama करत नाहीत, ते स्वायत्ततेची मागणी करतात. हेही आपण नीट लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे आता ते जे स्वायत्तता सांगतात ती जवळपास स्वातंत्र्यासारखीच आहे, परंतु तरीसुद्धा मागणी स्वायत्ततेची आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग या मागणीसाठी आणि तिबेटी लोकांचं जीवनमान सुसह्य व्हावं, जगभर विखुरलेला जो तिबेटी समाज आहे त्याला धीर देणं, आत्मविश्वास देणं, अशा विविध कारणांनी dalailama जगभर जात असतात, त्यांचं स्वागत होत असतं. ते कुठे गेले की मग तिथं स्थानिक चीनी विरोध करतात, सरकार त्याच्याविषयी काही हे करतं, ते रुटीन सगळं सुरूच असतं. पण खास अमेरिकेतल्या परराष्ट्र मंत्रालयाकडून येऊन कुणीतरी दलाई लामांना भेटलंय अशी गेल्या 20-25 वर्षातली ही पहिलीच घटना आहे. आणि तैवानमधला संघर्ष जो सुरू आहे त्या पार्श्वभूमीवरती आणि त्यातही नॅन्सी पेलोसींसारख्या एक खमक्या नेत्या तिथं येणं, म्हणूनच america इथे नेमकं काय करू पाहते आहे हा प्रश्न आत्ता नेमका उपस्थित होतोय. सध्या तरी वरवर पाहता यामध्ये एक भाग असा आहे की तैवानमध्ये तर तुम्ही काही गडबड करायला गेलात, त्याच स्वरूपाची गडबड आम्ही तिबेटमध्ये सुरू करून देऊ अशी धमकी ही अप्रत्यक्षरित्या चीनी सरकारला दिली गेलेली आहे. म्हणजे त्यांचं येणं ते काही बोलायची गरज नसते, पण ही act itself speaks more than words. बरं, नुकताच हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हमध्ये tibet ॲक्ट नावाचा एक करार हे मसुदा होता, तो विधेयक मंजूर झालेला आहे. त्यात काही फार तथ्य आहे वगैरे असं काही नाही आहे आणि त्याच्यातल्या एकूण स्वरूप लक्षात घेतलं तर ते फक्त just we can say in a single line की तिबेटी लोकांच्या आशा आकांक्षा and the grievances of Tibetan people and dalailama has to be resolved.
एवढंच खरं तर त्या ॲक्टचं स्वरूप आहे. पण असा ॲक्ट, असा एखादा मसुदा किंवा विधेयक अमेरिकी संसदेमध्ये संमत होणं हे सुद्धा चीनसाठी जलेपे नमकच आहे. america आणि चीनची जागतिक राजकारणात जी काही संघर्ष सुरू आहे तो संघर्ष, आखातामध्ये जो संघर्षात चीन भूमिका घेते तो संघर्ष आणि चीनची भूमिका, तैवानमध्ये सुरू असलेला संघर्ष, या सगळ्याची पार्श्वभूमी या भेटीला आहे. तिबेटी लोकांचं जीवनमान आणि तिबेटला स्वायत्तता किंवा हे सगळं, मग यात प्रश्न असा येतो की हे सगळं सध्या तरी पोलाचीच कडी आहे आणि पुढेही कदाचित ते तसंच राहील. कारण एवढा जर पुळका असेल तर जसं इराकमध्ये अमेरिकेने सैन्य उतरवलं, व्हिएतनाममध्ये जसं सैन्य गेलं, तसं अमेरिकी सैन्य हे america तिबेटमध्ये उतरवणार आहे का? ही शक्यता सध्या तरी जवळपास कुठेच दिसत नाही. व्हिएतनाम असो, इराक असो, तर तुलनेने या देशांचं स्थान आणि tibet आणि चीन हा विषय स्थान हे आपण लक्षात घेतलं तर अमेरिकेसाठी सुद्धा it's not like that a cup of tea. त्यामुळे ते तसंही काही होईल असं नाही. सध्या तरी दोन पैलवानांची खडाखडी एवढाच याचा अर्थ आहे. पण याचे आपल्यावरती काय परिणाम होणार आहेत हेही आपण नीट बघितलं पाहिजे. tibet बाबत म्हणजे आपले नेते हे दलाई लामांना भेटत असतात, आपले पंतप्रधान असोत किंवा अन्य कोणी नेते साधे अरुणाचलात जाणार असतील तरी सुद्धा चीन आक्षेप घेतं आणि ते आपण वारंवार बघितलेलं आहे. अरुणाचल हा आपलाच भाग आहे हे आपण ठासून सांगतो. मध्यंतरी चीननी अरुणाचलातल्या अनेक भागांची नावं बदलली आणि अन्य ठिकाणची नावं बदलली आणि अरुणाचल हा आपलाच भाग आहे असा दावा करणारा एक नकाशा प्रसिद्ध केला. जगात त्याला कोणी कुत्रं विचारत नाही. पण तरीसुद्धा म्हणजे त्यात त्यांनी भूतानचाही काही प्रदेश दाखवलेला आहे, सिक्कीमचा प्रदेश त्यांनी दाखवलेला आहे, तो त्यांचा आहे असं त्यांचा दावा आहे. नेपाळातला काही भाग त्यांनी दाखवलेला आहे. तर ब्ला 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 ब्ला, म्हणजे ते असं सगळं हे आमचंच आहे. मला आश्चर्य काय वाटते म्हणजे बघा, 6व्या शतकात तो ह्युएन संघ आपल्याकडे येऊन गेला किंवा त्याच्यानंतर किंवा आधीसुद्धा काही माणसं येऊन गेली, म्हणजे आमचा माणूस येऊन गेला म्हणजे तोही भाग आमचाच आहे असा दावा चीनने अद्याप केला नाही, हे सुद्धा आपलं भाग्यच आहे ना. अन्यथा उत्तर भारत आमचाच, पाटलीपुत्र वगैरे वगैरे सगळं आमचंच आहे असाही दावा चीन काय उद्याच्याला केलं तर काय असं वाटू नये अशी परिस्थिती आहे. पण फक्त कुणी क्लेम केला म्हणून कोणाचं काही होत नाही, नावं बदलली म्हणून वस्तू आपल्या होत नाहीत आणि त्याची यथायोग्य जाणीव आपण वारंवार चीनला करून दिलेली आहे. अरुणाचल असेल किंवा लडाख असेल, म्हणजे त्या सगळ्या प्रदेशामध्ये असेल तर आपण जे काही इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करतो आहे तर त्याच्यावरती सुद्धा चीन वारंवार आक्षेप घेत आहे. आणि आपल्याकडचे चीनवादू लिब्रांडू जे आहेत, चीनवादी लिब्रांडू, तर ते चीनची भूमिका घेऊन आपल्याच सरकारला कसे अडचणीत आणतात ते आपण बघतो आहे.
मग nancypelosi येऊन चीनला तिबेटवरून अडचणीत आणायचा प्रयत्न करतात तेव्हा आपल्याकडचे लिब्रांडू खटाखट महाशय हे त्या अमेरिकेच्याही अंकित असतात, हे आपण विसरता कामा नये. या चिनी कम्युनिस्ट पक्षाबरोबर तत्कालीन म्हणजे काय त्यांचं कुठलंही पद नव्हतं तरी ते खटाखट महाशय आणि त्यांच्या मातोश्रींनी चीनबरोबर, चीनच्या कम्युनिस्ट पक्षाबरोबर करार केलेला आहे. त्याचे फोटोग्राफ स्वतः चीननंच प्रसिद्ध केलेले आहेत. म्हणजे एकीकडे ते चीनच्याही पदरी असतात आणि इकडे अमेरिकेच्या असतातच असतात. सत्यनारायण गंगाराम उर्फ सॅम पित्रोडा अमेरिकेतच राहतात. म्हणजे यांचे सगळे जे इकडून असणारे पाठीराखे आहेत ते तिथेच आहेत, ब्रिटनमध्ये आहेत. म्हणजे खमकी भूमिका घेऊन आपलं सरकार जर उभं राहणार असेल तर आपल्याला याही लिब्रांडूंना सरळ करावं लागेल. आपल्यापुढे तेही नकळत एक आव्हान असणार आहे. पण ज्या वेळेला अरुणाचलचा भाग आपला आहे असं दाखवणारा नकाशा चीननी प्रसिद्ध केला, आत्ता भारतानंही तशीच भूमिका घेतलेली आहे. आणि तिबेटमधले असं नव्हे तर कुठले कुठले भाग हे भारताचे भाग आहेत, म्हणजे कैलास मानसरोवर उदाहरणार्थ असेल किंवा तिकडे तवांगच्या पलीकडचे काही भाग असतील तर ते भारताचेच आहेत. आणि त्याच्या ऐतिहासिक रेफरन्सेससह, त्याच्या ओरिजिनल नावांसह, म्हणजे त्या काळातली त्याची जी काही नावं असतील त्या नावांसह एक नवा नकाशा भारत लवकरच प्रकाशित करणार आहे असं आपले परराष्ट्रमंत्री जयशंकर यांनी मध्यंतरी जाहीर केलेलं होतं. त्याच्यावरतीही त्यावेळेला आगपाखड झालेलीच होती. आणि जयशंकर आपल्याला माहिती आहे हे काही नुसते गप्पा मारणारे गृहस्थ नाहीत. भारत सरकार अशा स्वरूपाचा नकाशा 100% आणणार हे सत्य आहे. आता त्यावेळेला बघावं लागेल की हे लिब्रांडू काय भूमिका घेतील. म्हणजे आपल्यासमोर आव्हान फक्त america किंवा चीन असं नाही आहे, हे लिब्रांडू हेही एक आव्हान आपल्या पुढे असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आत्ता ही तिबेटची सगळी सीमा आपण जर एक 3-1 हजार किलोमीटरची सीमा आहे तर ती सगळी सीमा आपण लक्षात घेतली तर अगदी काहीच ठिकाणी आपल्याला तणावाची परिस्थिती या सीमेवर दिसेल. म्हणजे अरुणाचलातला काही भाग असेल, म्हणजे गलवानसारखा काही भाग असेल, पण तो आता तो चीन आमचा आहे म्हणतं, तो काय थेट tibet त्याचा दावा करत नाहीये, पण तिथं असेल किंवा भूतानच्या परिसरात झालेला काही भाग असेल, तर असे काही भाग सोडले तर बाकीच्या ठिकाणी सीमेमध्ये कुठेही काही तणाव आहे किंवा काही अशी काही परिस्थिती ही मुळात नाही आहे. पण tibet अशा पद्धतीनं गरम होणं याचा अर्थ भारतासाठी हा 3000 किलोमीटरचा एक काय वॉरफ्रंट ओपन होणं असाही याचा एक अर्थ असणार आहे. व्याप्त काश्मीर असेल, गिलगिट बाल्टिस्तान असेल, तर इथे आपल्याला एक आव्हान आत्ताही आहेच. इथून इन्फिल्ट्रेशन जे होतं आहे खोऱ्यामध्ये, आता जम्मूमध्ये होतं आहे.
म्हणजे मालदीवला हाताशी धरून आपल्या सीमाक्षेत्रामध्ये सुद्धा चीननं काही खेळ करायचा प्रयत्न केलेला आहे. कोको आयलंड म्हणजे जे ब्रह्मदेश म्यानमारच्या बाजूचं होतं ते आता चीनकडे आहे. त्यामुळे बे ऑफ बेंगॉलमध्ये सुद्धा आपल्याला आव्हान उभं करायचा प्रयत्न चीन करतो आहे. पण अशा शांत असलेली ही सीमा ही पुन्हा तिथे अस्थिरता येणं किंवा त्या स्वरूपाचे दबाव येणं याचा अर्थ चहूबाजूनी आपल्यालाही घेरलं जाऊ शकतं. हा यातला धोका एकदा आपण नीट लक्षात घेतला की मग सरकार काय करू पाहत आहे आणि हे लिब्रांडू काय चुकीचं नॅरेशन पुढं आणत आहेत हे डोळ्यात तेल घालून आपल्याला बघावंच लागेल. अमेरिकेला जो पुळका आता तिबेटी लोकांचा किंवा tibet बाबत आलेला आहे त्याचा हाही एक अर्थ आहे. कारण व्याप्त काश्मीर असो, गिलगिट बाल्टिस्तान असो, हा सगळा प्रदेश आपलाच आहे. गेल्या 75 वर्षामध्ये भारतात अनेक सरकारं आले, अनेक सरकारं गेली, पण कुठल्याही सरकारच्या काळामध्ये तो दावा आपण कधीही सोडलेला नाही. काश्मीर म्हणजे व्याप्त काश्मीर असो, गिलगिट बाल्टिस्तान असो, अक्साई चीन असो, हा भारताचा म्हणजे कोहिस्तानसारखा भाग असो, हा भारताचा अंतर्गतच भाग आहे, आपलाच भाग आहे. याबाबत वारंवार ते ठराव सुद्धा संसदेमध्ये संमत झालेले आहेत. पण या सगळ्या प्रदेशामध्ये america आता पुन्हा गडबड करते आहे. रशिया आणि चीनला दाबण्यासाठी अमेरिकेला व्याप्त काश्मीर, गिलगिट बाल्टिस्तान हे भाग अत्यंत महत्त्वाचे आहेत. america आता थेट अफगाणिस्तानात उतरणार नाही आणि उतरूही शकणार नाही. मग त्यातल्या त्यात अस्थिर असलेला जो भाग आहे तो हाच आहे. त्यामुळे इथे जर ते आले तर थेटच रशिया आणि अमेरिकेच्या दारात रशिया आणि चीनच्या दारात america येऊन बसणार आहे. म्हणून त्यांना हे भाग महत्त्वाचे आहेत. त्यामुळे हा kind of a volative circumstances या सगळ्याचा विचार केला तर पेलोसीबाईंनी इथं येणं, चीनला त्या पद्धतीनं काही धमक्या देणं, तर हे फक्त चीनपुरतं राहणार नाही, त्यातून अशा स्वरूपाच्या काही समस्यांना आपल्यालाही तोंड द्यावं लागणार आहे. भारत असेल किंवा चीन असेल, त्यांच्या परराष्ट्र खात्यानं, कारण अगदी ताजी घटना आहे, त्याच्यावरती मौन पाळले किंवा आपण असं म्हणूया की त्याच्यावर आत्ता लगेच कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. dalailama आता अमेरिकेला जाणार आहेत, तिथं ते आता बायडनना भेटणार आहेत किंवा काय बघायला पाहिजे, म्हणजे भेटणार असं एक वृत्त होतं पण त्याचे कन्फर्मेटरी काही नाही आहे, पण ते भेटतीलही, पण तिथे त्या अनेक नेत्यांना ते भेटणार आहेत.
त्यामुळे त्यांच्या त्या भेटी असतील किंवा चीन आणि भारत यांच्या ज्या ऑफिशियल स्टेटमेंट्स असतील तर ती बघितल्यानंतर tibet असो किंवा आपल्या दारातला व्याप्त काश्मीरचा प्रदेश असो, याबाबतच्या संघर्षाचं चित्र काही ना काही प्रमाणात स्पष्ट होईल. पण some of these challenges are there, they are coming to us. ते फक्त आपल्या निदर्शनास आणावं म्हणून आम्ही तातडीनं आजचा हा विषय केला आहे. मित्रांनो, आपल्याला आजचा विषय, आमचं विश्लेषण कसं वाटतं आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा GoJo स्कोप. धन्यवाद.